आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मिरजेत रस्त्यावरील खाजगी अपार्टमेंट समोरची पाच झाडांची बेकायदेशीर कत्तल, महापालिका अधिकाऱ्यांनी तोडलेल्या झाडाचा केला पंचनामा. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या कडेला असलेल्या एका खाजगी अपार्टमेंटच्या उत्तर बाजूला पाच झाडे तोडण्यात आली आहेत. सदर झाडे तोडण्यासाठी महापालिकेने कोणतीही परवानगी दिली नसल्याची माहिती महापालिका वृक्ष अधिकाऱ्यांनी दिली. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते शब्बीर अत्तार यांनी तक्रार केल्यानंतर महापालिका वृक्ष कर्मचारी किशोर बाबर, रणजित सावंत यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला आहे. याबाबत चौकशी करून कारवाई करण्याची माहिती महापालिका अधिकाऱ्यांनी दिली आहे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.